सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नगरच्या नवनागापूर येथील वीर जवान बहुउद्देशीय सेवा संघ यांच्या वतीनं 25व्या कारगिल विजय दिनानिमित्तानं नवनागापूर येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये कारगिल विजय दिन साजरा झाला. यावेळी कारगिल युद्धात अमर झालेल्या शूरवीरांना पुष्पांजली वाहत मानवंदना दिली गेली. 96 वर्षांचे ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी नारायण ढेपे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये श्रद्धांजलीचा कार्यक्रम पार पडला. कारगिल युद्धामध्ये शहीद झालेल्या सैनिकांप्रती आदर व्यक्त करावा, भरतीसाठी पोषक वातावरण तयार करावं. जे जवान शहीद होतात ते देशासाठी शहीद झालेत, समाजात त्यांचा आदर करावा. नवीन युवा पिढी व्यसनाच्या आहारी जातीये, त्यांनी व्यसनाच्या आहारी न जाता देशाची सेवा करावी. 3 मे 1999 रोजी पाकिस्तानी शत्रूंनी कारगिल या ठिकाणी आक्रमण केलं. ते युद्ध 85 दिवस चाललं. त्यामध्ये 526 सैनिक शहीद झाले आणि जवळपास 1300 सैनिकांना कायमचं अपंगत्व आलंय. या सैनिकांनी दाखवलेलं शौर्य, केलेला पराक्रम म्हणजे 26 जुलै हा कारगिल दिवस. तर हे 25वं रौप्य महोत्सवी वर्ष म्हणून कारगिल विजय दिन साजरा करत असल्याचं संघटनेच्या वतीनं सांगितलं गेलं.
पाकिस्तानने आपलं सैन्य कारगिलवरती हळूहळू जमवून तिथे आपले प्रस्थान स्थापन करण्यासाठी प्रयत्न केलेले होते. त्यावेळी आपले भारतीय सैन्य त्या ठिकाणी जाऊन त्यांनी पाकिस्तानी सैन्यावरती हल्ला करून त्यांना ते त्यांचे जे कारस्थान होतं ते उधळून लावलं आणि आपले त्या युद्धाच्या दरम्यान जे काही जवान शहीद होऊन आपण कारगिलवरती तिरंगा फडकवलेला आहे 1999 मध्ये. हा दिवस म्हणजे अतिशय आनंदी दिवस आपण साजरा करतो. आपल्या जवानांनी शहीद होऊन सुद्धा आपण तिथे विजय मिळवलेला आहे आणि कारगिलवर आपला ताबा मिळवलेला आहे. हा दिवस सर्वांच्या स्मरणात राहण्यासारखा आहे.
ज्या वेळेला कारगिल युद्ध झालं, कारगिलमध्ये पाकिस्तानी सैनिकांनी घुसखोरी केली, त्यावेळेला पंतप्रधान होते अटल बिहारी वाजपेयी. तर वाजपेयींनी त्यावेळेला आदेश देऊन आणि आपल्या सैनिकांनी आपला पराक्रम दाखवून ती घुसखोरी परतवून टाकली. त्याबद्दल आता मला वाटतं आता जे उपस्थित आहेत त्यातले बरेचसे 99% मेजर किंवा माजी सैनिक कारगिल युद्धामध्ये होते.
2 मे 1999 रोजी या ठिकाणी सियाचीन कारगिल या ठिकाणी भारतावर आक्रमण केलं आणि 85 दिवस हे युद्ध चाललं. त्या 85 दिवसाच्या दरम्यान आपल्या जवळजवळ 525 सैनिक या ठिकाणी या युद्धाच्या दरम्यान शहीद झाले.
आणि जवळजवळ 1300 सैनिक याच्यामध्ये अपंग झाले. या सैनिकांनी दाखवलेलं शौर्य, यांनी केलेला पुरुषार्थ आणि या सैनिकांनी केलेला पराक्रम, या पराक्रमाच्या जोरावर आपण 26 जुलै या दिवशी आपण हे युद्ध आपण 3 महिन्याच्या अथक परिश्रमानंतर जिंकलं आणि ते जिंकून आज 25 वर्ष झाले आणि त्या 25व्या वर्षाचा या रौप्य महोत्सवी वर्ष म्हणून आज आपण या ठिकाणी या सैनिक बांधवांनी आज सुंदर असं नियोजन केलं. तुमच्या म्हणजे तुम्ही सैनिकांनी आतापर्यंत बॉर्डरवर तर LOC वर तुम्ही लढलातच, पण तुम्ही इथं पण इतके शिस्तप्रिय कार्यक्रम आम्हाला तर राजपथावर असल्यासारखा अनुभव आला का बाबा दिल्लीमध्ये अमरज्योतीच्या तिथंच आम्ही आज सर्व सैनिकांना श्रद्धांजली वाहतोय. अशा पद्धतीचं वातावरण तुम्ही या ठिकाणी निर्माण केलं.
वीर जवान बहुउद्देशीय सेवा संघ, नवनागापूर, महाराष्ट्र राज्य, अहमदनगर. आज आम्ही कारगिल विजय दिवस, 25वा विजय दिवस जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे आयोजित केला. त्या प्रसंगी परिसरातील जवळ 30-35 माजी सैनिक उपस्थित होते. ग्रामस्थ, ग्रामपंचायत सरपंच डॉक्टर बबन डोंगरे पाटील, पूर्ण त्यांचा स्टाफ उपस्थित होता. शाळेचे मुख्याध्यापक त्यांनी आम्हाला चांगला प्रतिसाद दिला आणि कार्यक्रम अत्यंत उत्तम रीतीने पार पडला.
यावेळी ग्रामपंचायत सरपंच माननीय डॉक्टर बबनराव डोंगरे व त्यांचे सहकारी ग्रामपंचायत सदस्य, तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नवनागापूर गजानन वसाहत यांचे सर्व स्टाफ व त्यांच्या शाळेतील सर्व विद्यार्थी, या नवनागापूर परिसरातील सर्व माजी सैनिक व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी या कार्यक्रमासाठी उत्स्फूर्त सहभाग घेऊन कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी खूप मोलाचे प्रयत्न केले. सर्व जनतेला मी आवाहन करतो की ज्या आपल्या कारगिल युद्धासाठी शहीद झालेल्या सैनिकांप्रती आदर व्यक्त करावा व देशभक्तीसाठी नवीन वातावरण, देशभक्तीसाठी नवीन वातावरण, पोषक वातावरण तयार करावे. तसेच जे जवान शहीद होतात, ज्या देशासाठी शहीद झालेले आहेत, त्यांच्या परिवाराची काळजी घेण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे.
आजची जी नवीन पिढी आहे या पिढीला आपण सर्वांनी प्रोत्साहन करायचं तर व्यसनामध्ये कुणीही जाऊ नये आणि आपणही सर्वांनी व्यसन सोडून फक्त आणि फक्त आपलं कुटुंबाचंच नव्हे तर हा माजी सैनिकाचं एक कुटुंब आहे, ह्या कुटुंबाला एकमेकांनी सहकार्य करून नडीआडीच्या प्रसंगी उपस्थित राहून त्यांचे मनोगत शांत करावे.
यावेळी पोलीस उपनिरीक्षक देविदास भालेराव, सरपंच डॉक्टर बबनराव डोंगरे, ग्रामपंचायतीचे सदस्य बंडू नाना सबरे, दीपक गीते, जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापिका पोटे, स्वराज्य कामगार संघटनेचे अध्यक्ष योगेश गलांडे यांसह अनेकांनी सैनिकांप्रती आपल्या भावना व्यक्त केल्या. तर कार्यक्रमाचा समारोप राष्ट्रगीतानं झाला. यावेळी वीर जवान बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं विद्यार्थ्यांना खाऊचं वाटप केलं गेलं. अध्यक्ष बाबासाहेब तेलोरे मेजर, उपाध्यक्ष लहू सुलाखे मेजर, कार्याध्यक्ष रावसाहेब गोरे मेजर, कार्यकारी संचालक भाऊसाहेब डाके मेजर, सचिव रघुनाथ दांगट, खजिनदार संतोष गायकवाड, अनिल सत्रे, विजय गोंदलकर, किसन कांबळे, अनिल गुजर, पांडुरंग रोकडे, DS Thokal, Bajirao Bhalerao, Vijay Ghorpade यांसह संघटनेचे सर्व सभासद, ग्रामपंचायत कामगार, सर्व कर्मचारी, जिल्हा परिषद शिक्षक मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. Chaitanya agro industries ठरतंय दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी वरदान. विविध प्रकारचे गुणवत्तापूर्ण पशु आहार, यामध्ये वालीस, मिक्स खाद्य आणि शेतकऱ्यांची पहिली पसंती असणारं जनावरांच्या दूध वाढीसाठी चैतन्य ॲग्रोचा नॅचरल मका भरडा. या खाद्याचे फायदे: पोषणाची गरज आणि झीज भरून निघण्यास मदत, दूध उत्पादनात वाढ आणि सातत्य राखण्यास मदत, गाभण काळातील आजारांची जोखीम कमी करण्यासाठी मदत, आवश्यक पौष्टिक गुणधर्म आणि आरोग्य सुदृढ ठेवण्यास मदत. ठिकाण चैतन्य ॲग्रो इंडस्ट्रीज, साकूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. प्रोप्रायटर सतीश खेमनर, 9881282052.